दादा उदे उदे सदानंदीचा उदे उदे येडसरीचा उदे उदे बोल भवानी की जय सदानंदीचा उदे उदे. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. गुरु बसलाय चौकावरी मळवट भरलाय कपाळावरी. गुरु बसलाय चौकावरी मळवट भरलाय कपाळावर. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. गुरु बसलाय चौकावरी माळ घातली गळ्यामध्ये. गुरु बसलाय चौकावरी माळ घातली गळ्यामध्ये. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. गुरु बसलाय चौकावरी आहेर दिलाय हातावरी. गुरु बसलाय चौकावरी आहेर दिलाय हातावरी. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे कान. आंबाबाईनी दिलंय मला ज्ञान ज्ञान ग गुरुनी फुकले माझे.